वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे एकतीसव्या जयंतीनिमित्त R H T C news चॅनलच्या वतीने विशेष भाग प्रकाशित करत आहोत. आजच्या भागामध्ये क्या भारतीय संविधान खतरे में है या विषयावर परळी शहरातील कायदातज्ज्ञ तथा ॲडव्होकेट दिलीप उजगरे यांच्या रोखठोक प्रतिक्रिया घेण्यात आल्या. भारतीय संविधानाच्या रूपाने तमाम भारतीयावर भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अनंत उपकार असून भारतीय संविधानाच्या मूळ चौकटीला हात लावून संविधान बदलणे कोणत्याही परिस्थितीत शक्य नसल्याची प्रतिक्रिया ॲडव्होकेट दिलीप उजगरे यांनी यावेळी व्यक्त केली आहे. पाहूया.
मी ॲडव्होकेट दिलीप संभाजीराव उजगरे, राहणार सिद्धार्थनगर, परळी. मी अनेक वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व फुले यांच्या चळवळीशी निगडीत आहे. आज मला आर एच टी सी या चॅनलतर्फे भारतीय राज्यघटना या म्हणजे भारतीय संविधान आजकाल बदलण्याचा जो या ठिकाणी प्रयत्न चालू चालू आहे, त्यावर भाष्य करण्यासाठी मला या चॅनलचे मुख्य संपादक आदरणीय Vaijnath Gaikwad यांनी बोलवलेलं आहे. त्या संदर्भात मी माझी काही प्रखर मते आपल्यासमोर व्यक्त करीत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताला स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर भारताला एक संविधान सर्व जाती धर्मासाठी, सर्व भारतीयांसाठी निर्माण करण्याचं महान कार्य केलं. ते संविधान इक्वॅलिटी बिफोर लॉ म्हणजेच कायद्यासमोर सर्वच व्यक्ती ह्या समान आहेत, या न्यायाला धरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाची निर्मिती केली. आज बहुजन समाजातील जे असंख्य माणसं आहेत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेवर शिकून संघटित झाले आणि संघर्ष करू लागली. इथला प्रत्येक बहुजनातला गोरगरीब तळात तळातला माणूस या ठिकाणी उच्च पदावर गेला. या ठिकाणच्या महिला ज्या अबला होत्या त्या भारतीय संविधानाच्या माध्यमातून सबला झाल्या. ज्या देवदासी होत्या, ज्या मुरुळ्या होत्या, त्यांनी शिक्षणाची कास धरून त्या आज I S I P S अशा उच्च पदावर गेल्या. त्या ही सर्व काही जी पुण्य आहे ती भारतीय संविधानाची आहे. भारतीय संविधान निर्माण करत असताना बाबासाहेब आंबेडकरांना अनेक अडीअडचणी आल्या.
आणि त्या अडचणीतून त्यांनी काही हिंदुत्ववादी लोकांनी बाबासाहेबांच्या विचारधारेला विरोध करण्याचं काम केलं, तरी बाबासाहेबांनी जगातल्या सर्व राज्यघटनांचा अभ्यास करून या भारतीय राज्यघटनेचा मूलभूत पाया हा मानवतेचा, समतेचा, ममतेचा आणि न्यायाचा या सूत्रावर बाबासाहेबांनी ह्या राज्यघटनेची निर्मिती केली. जगाला कल्याणकारी योजना राबवण्याचं महान तत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं दिलं. भगवान गौतम बुद्धाची शांती या संविधानामध्येच आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांना जो समानतेचा अधिकार दिला, हजारो वर्षापासून सती जाण्याची जी पद्धत होती, या चूल आणि मूल या फक्त चूल आणि मूल ह्याच ह्याच्यामध्ये महिला बंदिस्त होत्या, परंतु त्यांना मुक्त करण्याचं काम हिंदू कोड बिलाच्याद्वारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून केलं. या बाबासाहेबांनी भारतातील सर्व लोकांवर फार मोठे उपकार केलेले आहेत, परंतु या आजच्या सध्याच्या काळामध्ये बाबासाहेबांनी निर्माण केलेल्या संविधानावर काही जातीयवादी मंडळी गदा आणण्याचं काम, त्यांच्याकडं असलेल्या बहुमताचं बडगा दाखवून संविधान बदलण्याचं काम करण्याचं काम करत आहेत, पण ते त्यांना शक्य होणार नाही. कारण घटना ज्यावेळेस बनते त्यावेळेस असंख्य लोकांचा परिश्रम असतात, पण ती जर बदलायची असेल तर जवळजवळ पंचेचाळीस टक्के लोकांचं सार्वमत आणि संसदेमध्ये जवळजवळ एक चतुर्थांश बहुमत असणं आवश्यक आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली घटना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं निर्माण संविधान हे बदलण्याची ताकद इथल्या कोणत्याही शक्तीमध्ये नाही. त्याचं कारण की बाबासाहेब आंबेडकरांनी हा जो घटना म्हणजे ही आपल्या घटना ही घटना नसून या भारतीयांचं एक जीवनशैली आहे आणि या संविधानामध्ये प्रत्येक माणसाला जगण्याचा अधिकार, त्यानं त्याच्या चालीरीतीचा अधिकार, त्याला प्रत्येक गोष्टीमध्ये स्वातंत्र्य दिलेलं आहे. जेवढे अधिकार आहेत तेवढेच या ठिकाणी माणसांना त्यांना कर्तव्य देखील दिलेले आहेत आणि कोणताच माणूस कुणाच्या जातीचा द्वेष का द्वेष करणार नाही, तिरस्कार करणार नाही. ही बाबासाहेबांची अनमोल देणगी आहे आणि ह्या देणगीला जगातली कोणतीच ताकद नष्ट करू शकत नाही. कारण की हे जे संविधान आहे हे संविधान भारतीय भारतीय लोकांच्या संस्कृतीचं एक फार मोठा बहुमोल ठेवा आहे आणि हा कुणी बदलण्याचं काम करू शकत नाही. याला ज्या जर घटनाच बदलायची असेल तर तिचं जे मूल स्ट्रक्चर आहे ते स्ट्रक्चर बदलण्यासाठी दहा जन्म घ्यावा लागतात. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलणं एवढं काही सोपं काम नाही. या ठिकाणी मला आदरणीय Vaijnathji Gaikwad संपादक साहेब यांनी या विषयावर माझे काही तुटके मुटके विचार मांडण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांच्या चॅनलचा व त्यांचा शतश ऋणी आहे. सर्व बहुजन बांधवांना क्रांतिकारी जय भीम, जय जिजाऊ, जय लहुजी, जय अण्णा, जय शिवाजी.